Beed मल्टीस्टेट घोटाळा प्रकरणातील आरोपी आणि सुरेश कुटे यांची पत्नी अर्चना कुटे हिला अखेर पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. अर्चना कुटे हिला पुणे इथून पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. तसंच 2023मध्ये ज्ञानराधा मल्टीस्टेटचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांच्यावर देखील इन्कम टॅक्स डिपार्टमेंटने कारवाई केलेली होती. सुरुवातीला त्यांच्या तिरुमला ऑइल कंपनीवर धाड टाकल्यानंतर ज्ञानराधा मल्टीस्टेटचे प्रकरण हे त्यावेळेस बाहेर आलं होतं आणि याच इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या रडारवर जेव्हा dnyanradha multistate आली त्याच वेळेस Beed आणि राज्यभरातील गुंतवणूकदारांमध्ये मोठा भूकंप झालेला होता. तसेच कोट्यवधींच्या ठेवी असलेल्या या मल्टीस्टेटमध्ये घोटाळा झालेला होता. सुरेश कुटे आणि त्याची पत्नी अर्चना कुटे आणि इतर काही संचालक आणि या सर्वांनी हा गैरप्रकार मिळून केलेला समोर आलेलं होतं. त्याचनंतर सुरेश कुटे यांनी सतत व्हिडिओच्या माध्यमातून येऊन लोकांसमोर त्यांनी असं सांगितलं होतं की मी लोकांचे पैसे देणार आहे, असे आश्वासन देखील त्यांनी प्रत्यक्षात व्हिडिओसमोर दिले होते, पण प्रत्यक्षात कोणालाही पैसे दिलेले नाही आहेत. आणि त्यानंतर काही ठेवीदारांनी सुरेश कुटे, त्याची पत्नी अर्चना कुटे आणि इतर संचालक यांच्या विरोधात पोलिसात गुन्हा दाखल केल्यानंतर सुरेश कुटेला अटक करण्यात आलेली होती. नंतर सुरेश कुटे जेव्हा त्याला अटक झाली त्यावेळी त्याच्यासोबत त्याची पत्नी अर्चना कुटे देखील होती. अर्चना कुटेला अटक करण्यात आली नाही. त्यानंतर अर्चना हिला अटक करण्यात यावी अशी वारंवार मागणी होत होती, पण अर्चना कुटे अचानक गेले 1.5 ते 2 वर्ष, 1.5 वर्षापासून ती फरारच होती. पुण्यातून तिला पोलिसांनी अटक केल्याची आता एक माहिती समोर आलेली आहे.